सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे आणि अशातच विधानसभा निवडणुका सुद्धा तोंडावर आल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्य सरकार नक्कीच पेचात पडलं आहे. पण आता manoj jarange सुद्धा सध्या विधानसभेसाठी सज्ज होताना आपल्याला दिसतायत. अशातच जर आता ह्या काळात कोणाला मराठा आरक्षणावर प्रश्न विचारला तर त्यावर टाळाटाळ होताना दिसते. पण अशातच sambhajiraje छत्रपती यांना नुकताच एका मुलाखतीत राज्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न कशा प्रकारे सोडवता येईल असा प्रश्न विचारला. त्यावर sambhajiraje छत्रपती यांनी नक्की काय उत्तर दिलं, म्हणजे थोडक्यात त्यांचं यावर काय मत आहे जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मराठा आरक्षणाचा मुद्दा खरंच फार नाजूक झाला आहे आणि त्यातच विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. त्यामुळे आरक्षणाचा प्रश्न अजूनच क्लिष्ट झालाय. राजकारणात आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनात दोन्ही ठिकाणी सक्रिय सहभाग असणारे sambhajiraje छत्रपती यांना या आरक्षणाबद्दल प्रश्न विचारला आणि त्यावर ते काय म्हणाले आहेत, तर ते म्हणाले की प्रश्न सुटून अनेक फायदे होणार आहेत का, तर हो, पण सगळेच फायदे मिळणार आहेत का हे सांगता येणार नाही. आणि आरक्षण आपल्या हक्काचं आहे, त्यासाठी हा आपला लढा आहे. एकोणीसशे दोन मध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी म्हणजेच माझ्या पंजोबांनी त्यावेळी बहुजन समाजाला आरक्षण दिलं होतं. अनुसूचित जाती जमाती ओबीसी यांचा त्यात समावेश होता या पन्नास टक्के आरक्षणात. मग आज यांना परत आरक्षण का मिळू नये? आज मराठा समाज त्रासलेला आहे. माझ्यासोबतच्या लोकांना आरक्षण मिळतंय, सुविधा मिळतात आणि मी ही गरीब आहे, मग मला का मिळत नाहीये? आणि ही भावना फार पहिल्यापासून मराठा समाजामध्ये आहे. अगदी आपले अण्णासाहेब पाटील यांनी बलिदान दिलं होतं आपल्या मराठा समाजासाठी, त्यांच्यापासूनच ही भावना मनात आहे. मी स्वतः सुद्धा दोन हजार सात पासून या लढ्यात आहे. मला आजही आठवतं, पहिल्यांदा आझाद मैदानात झालेला मोर्चा माझ्याच नेतृत्वाखाली झाला होता. त्यानंतर दोनदा आरक्षण दिलं गेलं, पण दुसऱ्यांदा दिलं गेलं तेव्हा ते हायकोर्टात टिकलं, मात्र सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आणि परत त्याच पॅटर्न मध्ये एसीबीसीच्या माध्यमातून आताच्या सरकारने दहा टक्के आरक्षण वाढवून दिलं. आता सगळे लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून हुशार झाले आहेत की हे तेच आरक्षण आहे जे तुम्ही दिलं आहे, समाजाला मागास सिद्ध करून. आणि मग हे टिकणार का हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच जरांगेंनी या मागण्या समोर आणल्या आहेत. त्या सगळ्याच मला पटतात असं नाही, पण बहुतांश मागण्या आमच्या दोघांच्याही समान आहेत. त्यांची एक लाईन प्रामुख्याने चांगली आहे, ती म्हणजे अधिवेशन बोलवा, विधानसभेच्या पटलावर हा विषय ठेवा, कशा प्रकारे आरक्षण दिलं जाणार ते तुम्ही सांगा, तुम्ही दिलेले आरक्षण कसं टिकणार हेही सांगा, असं ते म्हणतात. आणि जरी आरक्षण टिकणारच नसेल तर जी manoj jarange यांची मागणी आहे पन्नास टक्क्याच्या आतली ओबीसी मध्ये आम्हाला कुणबी म्हणून द्या, त्यावर चर्चा करा. आता यावर सगळे बाहेर चर्चा करतात, पण तरीही यावर एकदा सभागृहात चर्चा होऊ दे, हो तर हो, नाही तर नाही. एकदा कळू दे सगळ्या मराठा समाजातील लोकांना नक्की काय भावना आहे सरकारची त्यांच्याबद्दल. आणि माझी भावना विचारली तर बहुजन समाजाला शाहू महाराजांनी आरक्षण दिलं, त्या प्रकारे तुम्ही सुद्धा सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं. आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर एकदा विधानसभेच्या सभागृहात चर्चा होणं जास्त गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे हा मराठा आरक्षणाचा प्रश्न चांगल्या प्रकारे सुटू शकतो असं संभाजीराजेंचं म्हणणं आहे.
आता मराठा आरक्षणाचा मुद्दा कसा सोडवला जाऊ शकतो यावर छत्रपती संभाजी यांनी त्यांचे विचार मांडले आहेत. या अगोदरही जेव्हा त्यांना मराठा आरक्षणाचा प्रश्न विचारला होता तेव्हा ते म्हणाले होते, गरीब आणि मागासवर्गीयांना आरक्षण मिळावं ही छत्रपती शाहू महाराजांची भूमिका होती. मात्र सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य करताना आणि आपलं मत मांडताना ते प्रत्येकाने जबाबदारीने मांडावं, ज्यामुळे सामाजिक सलोखाही राखला जाईल. मागासवर्ग आयोगासोबत झालेली चर्चा ही अत्यंत सकारात्मक आहे. केंद्रीय मागासवर्गीय आयोगाची भूमिका महत्वाची असल्याचंही ते म्हणाले आहेत. केंद्रीय मागासवर्गीय आयोगाला संविधानिक जबाबदारी असल्याने ते हात झटकू शकत नाही असंही ते म्हणाले. मागासवर्गीय आयोगासमोर मांडलेले मुद्दे हे अत्यंत महत्त्वपूर्ण होते. या मुद्द्यांच्या आधारे आरक्षणाचा मार्ग सुकोर होऊ शकतो. येणाऱ्या अधिवेशनाआधी किंवा अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्रातील सगळ्या खासदारांची बैठक मी बोलावणार आहे असं sambhajiraje या ठिकाणी म्हणले होते. मराठा समाजाची जबाबदारी ही सगळ्यांनी उचलायला पाहिजे, मग ते मराठा समाजाचे नसतील तरी त्यांनी पुढाकार घ्यावा अशी भूमिका त्यांनी मांडली. गरीब मराठा समाज सध्या अडचणीत आहे, त्यामुळे त्यांना न्याय देण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं sambhajiraje म्हणाले होते. महाराष्ट्रात जाती जातीमध्ये तेढ निर्माण होऊ शकते यासाठी सर्वांनीच प्रयत्न करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात सलोखा राखण्याची जबाबदारी ही आपली सगळ्यांचीच असल्याचंही ते म्हणाले. manoj jarange यांच्या मागणीनुसार मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सध्या सापडत आहेत. या कामाला आणखी गती येईल, मात्र त्यासाठी सुविधा वाढवण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. गेल्या वर्षीच त्यांनी ही वक्तव्य केली होती, मात्र या वर्षी त्यांनी नुकतंच एका मुलाखतीत हा प्रश्न कसा सोडवता येईल हेही सांगितलं. त्यांच्या या वक्तव्यावरून त्यांना मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याची इच्छा साफ झळकत आहे. पण आता विधानसभा निवडणुकामुळे सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा थोडा पाठी पडला आहे असं म्हणायला हरकत नाही. पण तरीही विधानसभा निवडणुकीनंतर काय होणार? मराठा आरक्षणासाठी देण्यात येणारी आश्वासनं पूर्ण होणार का? मराठ्यांना आरक्षण मिळणार का? आणि मिळणार असेल तर ते किती आणि कोणत्या प्रवर्गातून मिळणार हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. विधानसभा निवडणुकानंतर मराठा समाजाला आरक्षण मिळणार का याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.